मी तुम्हाला वाकून कुर्निसात करतो, कारण जे उडून गेले ते कावळे आणि जे राहिले ते निष्ठावंत शिवसैनिक. समुद्रात जेव्हा लाट येते, समुद्र काय करतो? कचरा असतो तो किनाऱ्यावर फेकून देतो आणि स्वच्छ करून टाकतो समुद्राला. आज जी हे बंडखोरांची लाट आली आहे, त्या लाटेमध्ये जे संधूसाधी होते, जे मतलबी लोक होते, सत्तेसाठी, पदासाठी, मंत्रिपदासाठी शिवसेनेत घुसखोरी केली होती, त्यांना या उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेच्या लाटेने भिरकावून लावलेला आहे. कोण तो एकनाथ शिंदे? कोण? 70-75 साली कोण ओळखत होतं त्याला? एकेरी नाव घेतो, मुख्यमंत्री असले तरी त्या आधी शिवसैनिक होते. एक साधा मामूली रिक्षा ड्रायव्हर 10 रुपये 20 रुपयाचं भाडं मारायचे. एकदा दिघे साहेबांनी त्यांच्या ऑफिसमध्ये मी गेलो होतो, त्याच एकनाथ शिंदेला सांगितलं, त्या दिलीप स्टेशनला सोडून ये. तो एकनाथ शिंदे, ज्या एकनाथ शिंदेनी 20 रुपये पगारावर त्या फिशरीमध्ये काम केलं, तो एकनाथ शिंदे. तुम्ही काय होतात आणि कोणामुळे मोठे झालात? तुम्ही कोणाचे बाप होऊ शकत नाही. या हॉलच्या बाहेर जो वॉचमन आहे त्याच्याकडे या हॉलची चावी असते. उद्या जर तो बोलला की हा हॉलचा मालक मीच आहे, हा हॉल माझाच आहे, तर किती हास्यास्पद होईल. तुम्ही एक चौकीदार होता, पहारेकरी होता ठाणे जिल्ह्याचे. उद्धव साहेबांचं आणि बाळासाहेबांचं एकच चुकतं की ज्याला आपलं मानतात त्याच्यावर डोळे झाकून प्रेम करतात, अंधविश्वास ठेवतात आणि त्याचाच फायदा हे गद्दार लोक घेतात. हा एकनाथ शिंदे एकटाच गद्दार नाही आहे. शिवसेनेला गद्दारांचा फार मोठा इतिहास आहे. नवीन शिवसैनिकांना माहिती नसेल, परंतु या शिवसेनेला जेव्हा लीलाधर ढाके विधानसभेमध्ये उपाध्यक्षपदासाठी उभे होते, त्यावेळेला शिवसेनेचे 3 आमदार फुटले होते आणि त्यांनी काँग्रेसला मतदान केलं होतं. बंडू शिंगरे यांचं नाव ऐकलं असेल. बंडू शिंगरेला शिवसेनेने मोठं केलं, ठाणेचा किल्लादार नेमला.
लोकसभेच्या उमेदवारीवर त्यांचा वाद झाला आणि ते बाहेर पडले. त्यांनी या एकनाथ शिंदे सारखी प्रति शिवसेना काढली. आज बंडू शिंदेचं नामोनिशान मिटलंय, प्रति शिवसेना कोणाला आठवत नाही. आता आम्ही जुन्या शिवसैनिक आहे, अभ्यासक आहे म्हणून आम्हाला माहिती आहे. शिवसेनेचं दुर्दैव असं आहे, शिवसेनेचं दुर्दैव असं आहे की ज्यांना भरभरून दिलं, अगदी सडक छापला, अगदी शिखरावर नेऊन बसवला. काल ज्यांच्याकडे सायकल चालवायची ऐपत नव्हती ते 25-25 लाखाच्या गाड्यामध्ये फिरायला लागले, रिक्षा चालवत होते आणि चार्टर विमानं घेतात, एअर बस घेतात, आमदारांना पळवतात. काय ते हॉटेल आणि काय ते डोंगर आणि काय ते लॉज, सगळं ओके. अरे तुम्ही खाऊन पिऊन गद्दार झाले, बोके आहात बोके, कसलं ओके. ज्या बापाने तुम्हाला डोक्यावर बसवलं त्या बापाच्या उपकार मानायचं सोडून त्याच्या तोंडावर थुंकताय तुम्ही. तुमच्यासारखे गद्दार जगामध्ये सापडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पण पंत फितुरी आणि गद्दारी होती. तुम्हाला आठवत असेल सूर्याजी पिसाळ आठवतं, अनाजी पंत आठवतो, संभाजी मालिका सगळ्यांनी बघितलेली आहे. असे कितीतरी गद्दार लोक त्यावेळेला होते, शिवशाही बुडवायला निघाले होते, परंतु शिवशाही बुडली नाही. त्यांचा कडेलोट झाला, त्यांना हत्तीच्या पायाखाली जावं लागलं. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीमुळे या गद्दारांना हत्तीच्या पायाखाली तुडवता येत नाही, या गद्दारांना टकमक टोकावर कडेलोट करता येत नाही. पण याच लोकशाहीने असं एक हत्यार दिलेलं आहे, असं एक शस्त्र दिलेलं आहे आपल्या तमाम मधुबंदी बांधवांना आणि मतदारांना, ते म्हणजे बॅलेट पेपर. मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क यांना गाडण्यासाठी पुरेसा आहे. आणि आजपर्यंत शिवसेनेतनं जे जे गेले ते मातीमोल झाले. तुम्हाला आठवत असेल, बंडू शिंगरेचं उदाहरण सांगितलं, त्यानंतर छगन भुजबळ गेले. काय झालं छगन भुजबळचा?
आज जरी ते महाआघाडीत असले, काय झालं त्यांचं? एक सर्वसामान्य शिवसैनिक बाळा नांदगावकर यांनी त्यांच्या पहिल्याच निवडणुकीत पराभव केला. कोणी? बाळा नांदगावकर जो सामान्य शिवसैनिक होता, ते फार मोठे मंत्री होते. बाळासाहेबांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं, त्या मंडळात ते सल्लागार होते आणि त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली. पहिल्याच निवडणुकीत त्यांचा पराभव झाला बाळा नांदगावकर यांचा हातून. त्यानंतर आमचे कोकणचे कुपुत्र नारायण राणे. मालवणीत खूप शिव्या आहेत, पण आता या भगिनी देऊ शकत नाही. मी पण मालवणी आहे, पण ते इथे संयोग राहणार नाही. पण त्यांनी पण आपली हायजेक केली, शिवसेनेशी गद्दारी केली. हे एकनाथ शिंदेचीच पिलाव आहे. बाळासाहेबांनी डोळे झाकून नारायण राणेला कोकण देऊन टाकला. कोकणचा राजा नारायण राणे, कोकण तू सांभाळ. एकटे बाळासाहेब एवढ्या वेळात कुठे सांभाळणार? त्याला वाटलं कोकण आपल्या बापाचं. कुठला कोकण माझा आहे, कोकण माझा आहे. काय झालं? कधी बीजेपीत, कधी काँग्रेसमध्ये, कधी कुठे, दोन वेळा आमदार. हा? कधी तुम्हाला आठवत असेल, हाच नारायण राणे खुद्द कोकणामध्ये आणि मुंबईमध्ये दोन वेळा विधानसभेच्या निवडणुका हरला. कोण होता नारायण राणे? चेंबूरमध्ये कोंबडी विकाय होता, कोंबड्या विकायचा. त्याला कोंबडी चोर म्हणतात, आहे की नाही माहिती आहे, पण तो कोंबडी विकायचा. आजही तिथे दुकान आहे आणि त्या दुकानाच्या बाजूला दुसरं दुकान कोंबडीचं लावून देत नाही. आज केंद्रीय मंत्री झालं तरी. त्यानंतर आमचे आले गणेश नाईक. गणेश नाईकनी पण अशीच गद्दारी केली. तुम्हाला सगळं काही दिलं आहे शिवसेनेने, तुमचं पोट का भरत नाही? ठाण्याच्या एका लॉजमध्ये येऊन गणेश नाईक राहायचे, तेव्हापासूनचे आमचे संबंध विद्यार्थी सेनेपासून. त्यांना मंत्रीपद दिलं, आमदार दिलं, मुलाला सगळी पदं दिली, तरी ते म्हणतात परत नारायण राणे आणि एकनाथ शिंदे सारखे की नवी मुंबई माझी, नवी मुंबईचा मी अनभिषिक्त सम्राट.
त्यांनी शेण खाल्लं, शिवसेनेची गद्दारी केली आणि काय झालं? दिघे साहेबांनी एक सामान्य शिवसैनिक उपमहापौर ठाण्याचे सीताराम भोईर यांना त्याच्या विरुद्ध उभं केलं आणि स्वतःला सम्राट म्हणवणारा गणेश नाईक भुई सपाट झाला. हे का झालं? तुम्ही शिवसेनेशी गद्दारी करता म्हणून झालेलं आहे. शिवसेनेने बंड वादळ भरपूर पाहिले आहेत, भरपूर पचवले आहेत. जनता लाट पचवलेली आहे. जुने जर शिवसैनिक असेल त्यांना माहिती आहे जनता लाट काय होती. सगळे पक्ष भुईसपाट झाले होते, शिवसेना टिकून राहिली. आणि इंदिरा गांधीची आणीबाणी, त्या आणीबाणीत
माईक थोडा जवळ घ्या, मागे आवाज येत नाही बोलतात. थोडा जवळ घ्या माईक.
पाटील
हां.
म्हणून मी विचारलं, आणीबाणीमध्ये काय झालं? सगळीकडे दहशतीचं वातावरण. शिवसेना झुकली नाही, शिवसेना टिकली. आज जे चाललेलं आहे ते आणीबाणीला लाजवणार आहे. मी तर म्हणतो हिटलरला पण लाजवणार आहे. कसा? काल अरविंद वायकर त्याचं पोलीस संरक्षण काढून घेतलं. का काढलं? की त्या गद्दारांच्या पंक्तीत ते जाऊन बसलेले आहे. शिवसेनेचे इमान राखलं, बाळासाहेबांची इमान राखलं, उद्धव साहेबांचे इमान राखलं. म्हणजे एका निष्ठावंत शिवसैनिकाचं पोलीस संरक्षण तुम्ही काढता, लाज वाटत नाही तुम्हाला? अरे ज्या शिवसैनिकाने समता सेना शिवसेनाचा जेव्हा रक्तपात चालू होता त्यावेळेला शिवसेना वाढवली, टिकवली, त्यासाठी कारावास भोगला, त्या शिवसैनिकाचं तुम्ही संरक्षण काढता. म्हणजे तुम्हाला साथ दिली नाही तर त्याचे जे मारेकरी आहेत, ज्या शिंदेच्या बंडखोर लोकांनी पाळून ठेवलेले आहेत, त्या मारेकऱ्यांना मोकळं रान करून देण्यासाठी, हे अरविंद वायकरचा मुर्दा पाडण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला, एवढ्या नीच पातळीला जातात. ज्या ताटात तुम्ही खाल्लं, ज्या शिवसेनेने तुम्हाला ग्रंथाचा नाव केला, त्या शिवसेनेशी तुम्ही गद्दार होता. तुम्हाला माणूस तरी कसा म्हणावा? शिवसैनिक तुम्ही म्हणतच नाही, माणूस कसा म्हणायचा तुम्हाला? ज्या शिवसेनेने तुम्हाला वैभव दिला, सत्ता संपत्ती सगळं दिलं, टीव्हीवाले मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदेचं जुन्या चाळीतलं घर दाखवतात, त्याच वेळेला त्यांचा तो बंगला दाखवतात. अरे बाबा, तू चाळीतल्या बंगल्यात गेलास, आज करोडोचा बंगला आहे, आज तुझ्या मागे ईडी लागलेली आहे.
ईडी का लागली? माझ्या कुठल्या शिवसैनिकावर ईडी लागलेली आहे? तुम्ही खा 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 खाल्लं, पोट फुटेस्तव खाल्लं आणि भाजपने बरोबर डाव साधला, तुम्हाला ईडीमध्ये अडकवला. ह्यांचं हिंदुत्व प्रेम, ह्यांचं बाळासाहेबांची निष्ठा, दिघे साहेबांचं पुण्याई प्रेम सगळं खोटं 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 आहे. हे फक्त आणि फक्त स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःची चमडी बचावण्यासाठी, स्वतःचे करोडो रुपयाची बेकायदेशीर मालमत्ता वाचवण्यासाठी भाजपला शरण गेलेले आहे. शिवसेना हा एक कट्टर मावळ्याचा पक्ष आहे. जसं छत्रपती शिवरायाच्या काळामध्ये शिवशाही होती, तशी आता महाराष्ट्रामध्ये ठाकरेशाही आली आहे, त्याचं नाव आहे शिवसेना. शिवसेना आणि ठाकरे हे दोन वेगळे शब्द नाही आहेत. ठाकरे म्हणजे शिवसेना, शिवसेना म्हणजे ठाकरे. तुम्ही बाप बदलला म्हणून म्हणू शकत नाही का शिवसेना आमची. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची आहे, शिवसैनिकांची आहे. राज्य निवडणूक आयोगाकडे नोंद कोणाची आहे? उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत, त्यांना सर्व अधिकार आहेत. मी कधी थांबायचं सांगा तुम्ही, जिथे कमी तिथे आम्ही आहोत. हा, माझे लेख तुम्ही वाचता रोजच्या रोज, अख्ख्या महाराष्ट्रातून तो लेख व्हायरल होतो, काही लाख लोक लोक वाचतात. मला रोज 50 ते 60 फोन येतात, साहेब अभिनंदन अभिनंदन. एकनाथ शिंदेकडे 50 आमदार आहेत, ते म्हणतात आमचे लाखो अनुयायी आहेत, परंतु एकाची हिंमत झाली नाही की मला जाब विचारायचा, साहेब तुम्ही हे कसं लिहिता. एकही फोन आला नाही आहे, एकही मेसेज आला नाही आहे. ही आपली खरी ताकद आहे. आता आपल्यामध्ये तानाजी मालुसरे आहेत, 74 वर्षाचे रमेश कुकडे नव्या ईर्ष्येने उतरले आहेत. शिवसेना संकटात आली म्हणून ते ईर्ष्याने इथे पुढे आलेले आहेत. मी कधी शिवसेनेच्या मेळाव्यात भाषण करत नाही, कारण बऱ्याच वेळा मला माईक देत नाही. हा कधी काय बोलेल याचा नियम नाही. हे 27 वर्षापूर्वी अंबरनाथला मेळावा होता, तेव्हा साबीरभाई कामगार मंत्री होते. ते विजय पवार आपले नगराध्यक्ष आजी जिवंत आहेत, त्यांना बोलले दिलीपला माईक देऊ नको. पण मी गेलो स्टेजवर, म्हटलं उल्हासनगरवरून आलाय, मला अतिक्रमण करायची सवय आहे, आणि मी माईक घेतला आणि सगळं चित्र पालटून टाकलं. आहेत आहेत म्हणतो ते बोलतो.
आणि शिवसेनेला भवानी मातेचं वरदान आहे. शिवसेनेला भवानी मातेचं वरदान आहे. शिवसेना कधी संपू शकत नाही. अशा बांडगुळाच्या जाण्यामुळे शिवसेना संपणार नाही. उलट मी तर म्हणतो, यांच्यामुळे शिवसेनेचं शुद्धीकरण झालेलं आहे. काय झालंय? शुद्धीकरण झालेलं आहे. गाळ, कचरा, घाण सगळी जी काय होती ती सगळी निघून गेलेली आहे आणि आता शिवसेनेचं पाणी आहे ते निर्मळ झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे. आणि आता खरं शिवसेना तरारून मोठ्या जोशात कार्यरत होत आहे. हिरोशिमा नागासाकीवर जपानवर अणुबॉम्ब पडला होता, पण त्यातून पण त्यांनी उभारी घेतली आहे. जगातलं प्रगत राष्ट्र आहे. त्यामुळे शिवसेना संपवायचा विचार सोडून द्या. शिवसेनेचं धनुष्यबाण तुम्हाला मिळणार नाही. जास्तीत जास्त ते गोठवलं जाईल, पण एक सामायिक चिन्ह म्हणून धनुष्यबाण आहे. उद्या कुठलंही चिन्ह मिळू द्या, शिवसैनिक त्याच्यावरच शिक्का मारतील, तेच बटन दाबतील. कारण आमच्या तनामनामध्ये शिवसेना आणि फक्त शिवसेनाच आहे. एकनाथ शिंदेनी काय केलंय? एकनाथ शिंदेनी स्वतःचं स्वार्थ साधण्यासाठी आणि समदुःखी इडीपीडित, इडीपीडित आता नवीन शब्द आला, इडापिडा आधी यायचा, आता इडीपीडित जे लोक आहेत त्या इडीपिडिताची मोठ बांधली आणि शिंदे सेना तयार केली. आणि भाजपने बरोबर डाव साधला. जसा औरंगजेबाने शिर्के आणि अनाजी पंतांना घेऊन डाव साधला होता संभाजीराजांवर, तसा या कपटी भाजपाने डाव साधला आणि या ईडी पीडित लोकांना एकत्र केला. या लोकांनी काय केलंय? बीजेपीमध्ये गेले म्हणजे सापाच्या बिळामध्ये हात टाकलेला आहे. सापाच्या बिळामध्ये हात टाकलाय आणि तो जो साप आहे, सापाचं बीळ आहे, हात जाताना बरं वाटतं, परंतु निघताना त्या विषारी नागाचं दंश झाल्यावर तर तुमची तडफडून हालत होणार आहे, ती तुमचे जे पिढी आहे ती बघणार आहे. बांधवांनो, शिवसेनेवर बोलावं तेवढं कमी आहे. 50 वर्ष मी शिवसेनेत कार्यरत आहे. 1973ला मग सोनार साहेबांनी सांगितलं, शिवसेनाची पहिली विभाग शाखा जी आहे ती मी, विलास पवार आणि राजू परब या तिघांनी स्थापन केली. पहिले शाखा प्रमुख म्हणून बाळकृष्ण माने होते.
त्यावेळेला पण आमच्या शिवसैनिकांना हल्ले झाले. बळीराम नईबागकर नावाचे शिवसैनिक होते, लालबाग परळाला आलेले, त्यांच्यावर काही लोकांनी म्हणजे राजकारणावरच इतका हल्ला केला, इतका रक्तबंबाळ केला, इतके वार केले की त्यावेळेला आम्ही जर नसतो, वेळेवर इलाज झाला नसतो, ते वाचले नसते. त्यानंतर ते ठाण्याला स्थायिक झाले. आज वर्तकनगरला जे साईबाबा मंदिर आहे ते त्यांनी स्थापन केलेलं आहे. त्यामुळे शिंदे यांनी शिवसेना संपवण्याच्या गोष्टी करू नये. तुम्ही फक्त चौकीदार होतात. एक पगारी चौकीदार गेला, दुसरा मी त्या ठिकाणी नेमलेला आहे. तुमची किंमत शून्य झालेली आहे. आज तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं, आनंद आहे, पण ते मुख्यमंत्रीपद चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात असं राहणार आहे. मी कोणी घटनातज्ञ नाही आहे, परंतु कायद्याचा अभ्यासक आहे. त्यामुळे मी अगदी निर्धारपूर्वक सांगतो की सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी जे घटनापीठ नेमलेलं आहे त्या घटनापीठामुळे या शिंदे गटाला पाचर मारलेली आहे. पाचर, मराठीत पाचरचा अर्थ समजत असेल तुम्हाला. पाचर मारून ठेवलेली आहे आणि यांचे जे डाव आहे ते सगळे उधळून लावलेले आहेत. आणि सरन्यायाधीशांनी सांगितलं याला उशीर लागेल, पण देरच आहे दुरुस्त आहे. जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागेल तेव्हा ही शिंदे सेना भुईसपाट झालेली असेल. ह्याचं जे मुख्यमंत्रीपद आहे ते भस्मसात झालेलं असेल. आणि उपाध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे 16 आमदारांना अपात्र करण्याचा, त्यात एकनाथ शिंदे पण आहेत. ते 16चे 16 आमदार बाद होतील आणि हे अल्पमतात गेल्यामुळे बाकीचे 24 जे आमदार आहेत ते देखील अपात्र होतील. हे घरकारा घाटका होतील. एवढं बोलून.